नमस्कार, मी सिद्धांत मोहिते. यशश्री शिंदे नावाच्या एका हिंदू मुलीला लव जिहादच्या जाळ्यात अडकवून दाऊद शेख नावाच्या एका नराधमाने तिची उरण येथे हत्या केली. 22 वर्षीय यशश्री शिंदेच्या चेहऱ्यावर, तिच्या अंगावर व गुप्तांगांवर दाऊद शेख या नराधमाने अनेक वार केले. अशाच प्रकारच्या लव जिहादच्या जाळ्यात अडकून अजून एका हिंदू मुलीने तिचा जीव गमावलाय. उत्तर प्रदेशच्या आझमगड जिल्ह्यामध्ये 17 वर्षाच्या एका हिंदू तरुणीला लव जिहादच्या सापळ्यात अडकवून गालिब शेख व तालिब शेख या दोघांनी षडयंत्र रचून तिला मीरा भाईंदरमध्ये पळवून आणले. गालिब शेख नावाच्या या नराधमाने 17 वर्षाच्या या अल्पवयीन हिंदू मुलीवर अनेक वेळा बलात्कार केला. शेवटी या मुलीने गालिब शेख व तालिब शेख यांच्या अत्याचारांना थकून फाशी लावून घेतली. या दोन्ही केसेसमध्ये एक पॅटर्न दिसून येतो, आणि तो पॅटर्न म्हणजे महाराष्ट्रात येऊन हिंदू मुलींना लव जिहादच्या सापळ्यात अडकवणे. पण महाराष्ट्रच का? महाराष्ट्र यासाठी कारण भारतातल्या अनेक राज्यांमध्ये लव जिहाद विरोधी कायदा आहे, पण आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असा लव जिहाद विरोधी कायदा आलेला नाही. महाराष्ट्राचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 2023च्या अधिवेशनामध्ये असं म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये लव जिहाद विरोधी कायदा करण्यात येईल, पण आजपर्यंत अशा प्रकारचा कायदा करण्यात आलेला नाही. ज्या प्रकारे आपण श्रद्धा वालकरला विसरलो आहोत, त्याच प्रकारे आपण काही दिवसांनी यशस्वीला सुद्धा विसरू. पण ज्या हिंदू मुलींचा लव जिहादच्या सापळ्यामध्ये अडकून जीव जातोय त्या मुलींचं काय? आणि राज्यामध्ये अशा प्रकारची सुद्धा चर्चा होत आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये आत्ताच्या सरकारला हिंदू समाज मतं देईल का? कारण हिंदू समाजांवर दिवसेंदिवस अत्याचार वाढतच चालले आहेत. धन्यवाद.